साहेब बोलताना जी सर जी एवढी तुमच्या पहिले डेअरिंग कस काय हो नाही डेअरिंग सर असं नाही तसं नाही हो हायकोर्ट ना तुमच्या विरुद्ध ताशेर ओढले तुम्ही कुठल्या आमदाराला घेण्याला तयार नाही काय भरली फोटो घालणार असं नाही नरसिंग सेवा सोसायटी मध्ये सोसायटी स्वतःची तुम्ही पटकन तिथे प्रशासक निमता हे रेकॉर्डिंग करा व्हायरल करा तसं नाही होत सर, सर। खूप मस्ती आहे तुमच्या पैशाची तुम्ही नियमाचे उल्लंघन करून शासनाच्या विरोधात तुम्ही वाटल ते करायला लागलेत का तर तुम्ही रिटायर व्हायला हो लागले हे जे तुम्ही हे लाचे पैसे तुमच्या सरांच्या तुमच्या भविष्याच्या तुम्हाला पैसे पसतार नाही नाही सर आपल्या नुकसान करून शासनाची फसवणूक करून तुम्ही हे तुम्हाला पसणार नाही मंत्री महोदयाने पत्र दिला तुम्ही फालतूपणा बोलू नका मला भेटतो तुम्ही कुठल्या गावचे तुम्ही कुठल्या जातीचे मला काही पण तुम्ही शासनाच्या विरोधात आहात बरोबरपणा करताय तुम्हाला वाटते की मी रिटायर झालो की मला कोणी पकडतो काढून मी ती फाईल दाखवतो सर आपल्याला भेटतो चौकामध्ये नाही नाही चौकामध्ये भेटतो सर आपल्याला नाही नाही तस नाही ऑर्डर आलेला आहे नियमाप्रमाणे आहे तो केला नाहीत हो सर याद राखा नाही आपलंच पत्र कुत्रा तुम्ही पैसे वाटून घेतलात शोधला सांगा हो सर त्याची त्यालाही मी सोडणार नाही मी त्याला सांगतो काय म्हणतो तुमचं नाही नाही असं नाही केलं म्हणून नाही सर पत्राच्या अनुषंगाने कार्यवाही नो सर ओ, सर आहे तुमचं वय किती आहे आता तुम्ही नाही सगळ्या आमदारांच्या विरोधात जाऊन शासनाच्या विरोधात जाऊन काम करताय तुम्ही काय अमेरिकेला पळून जाणार का नाही नाही असं नाही तुमचं नाही मी जालना जिल्ह्यात पण लांब नाही किती वेळ लागते माणसं पाठवून पकडायला तुम्हाला नाही नाही डोंट वरी सर तसं काय होणार नाही सर प्लीज आता नाटक करू नका हो सर चुकीचं काम करायला किंवा तुम्हाला पैसे देऊन जर तुमची तयारी असेल तर गाण आज घेऊन नाही नाही अजिबात नाही सर तुम्हाला शेवटची वॉर्निंग द्यायला मी त्या पात्राप्रमाणे कार्य होईल डोंट वरी सर प्लीज कधीपर्यंत करणार किती वाजे सोमवारी सोमवारी सर प्लीज अरे बाळा सोमवार उद्या आहे तुला माहिती का लक्षात जर तुझा जर फोन आला नाही आणि तू कार्य केला नाहीस मी आपल्याला फोन करतो सर प्लीज नक्की नाही तू मरशील नाही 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 सर तू रिटायर जरी होणार असला हो सर तरी तुझी जिंदगी बर्बाद कशी होईल तू हे जे कारनामे मी ना शासनाची फसवणूक नियम्या पद्धतीने काम तू मरशील नाही तसं होत नाही सर प्लीज मी करतो मरायचं का तुला बा नाही नाही कार्यवाही करतो सर सोमवार प्लीज उद्याच नाही केला तर याद हो सर प्लीज प्लीज ओके सर ठेवू